राज्य सरकारने हुक्का पार्लरवर बंदी घातली असली तरी एम एच बी कॉलनीमध्ये सर्रासपणे ती सुरू आहेत. मुंबईतील एका पबमध्ये लागलेल्या आगीनंतर मुंबईसह राज्यातील हुक्का पार्लरचा मुद्दा ऐरणीवर आला होता. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये राज्य सरकारने हुक्का पार्लर बंदीचा निर्णय घेतला. ही बंदी लागू केल्याबाबतची अधिसूचना गृह विभागाने काढली. त्यानुसार सिगारेट व तंबाखू उत्पादनासंबंधी अधिनियम दोन हजार तीन या कायद्याअंतर्गत हुक्का पार्लरवर बंदी घालण्यात आली. त्यानुसार मागील वर्षभरामध्ये मुंबई पोलिसांनी शहरातील बऱ्याचशा भागातील हॉटेल्समध्ये बेकायदा सुरूच असलेल्या हुक्का पार्लरवर थेट कारवाईचा धडाका लावला होता. मात्र आता ही कारवाई थंडावल्याचे दिसत आहे. यामुळेच एम एच बी कॉलनी पोलिसात स्टेशनच्या हद्दीत असलेल्या ऑस्कर क्लबमध्ये सर्रासपणे ग्राहकांना हुक्का देण्यात येत आहे. यापूर्वी देखील ऑस्कर क्लबमधील हुक्का पार्लरवर तीनदा कारवाई करण्यात आलेली आहे. पण तरी देखील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे ऑस्कर क्लबमध्ये हुक्का पहाटेच्या पाच वाजेपर्यंत सुरू असतो. हुक्का पार्लरमुळे कित्येक तरुण पिढी नशेकडे वळत आहे. ऑस्कर क्लबमध्ये चालवण्यात येणाऱ्या हुक्कावर एम एच बी कॉलनी पोलिसांकडून काय कारवाई होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.